व नैतिक विचार. खऱ्या अर्थानं माझ्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मी ज्या धार्मिक आणि नैतिक विचारांचा उल्लेख करतो आहे ती अध्यात्माची साधने आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि या संदर्भात या ठिकाणी इतरांचंही दुमत नसावं की धर्म हे शेवटी कशासाठी आहे तर आध्यात्मिक उन्नती करून घेण्यासाठी आहे, आणि नैतिक आचरणसुद्धा कशासाठी असतं तर ते आध्यात्मिक जीवन जगत असताना जो आनंद आपल्याला मिळतो तो आनंद शाश्वतपणे टिकवण्यासाठी नैतिक आचरण फार महत्त्वाचं असतं. आणि याच दृष्टिकोनातून आपल्या महाराष्ट्रात होऊन गेलेले एक संत मन्मथ स्वामी त्यांचं नाव आहे. या ठिकाणी उपस्थितांना मन्मथ स्वामींविषयी फारसं माहीत नसावं म्हणून मी या विषयाची निवड केली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या आपण बीड जिल्हा ऐकतो आहोत, त्याच बीड जिल्ह्यामध्ये पंधराशे साठ या काळा या काळामध्ये या मन्मथ स्वामींचा जन्म झाला होता. एका शैव परंपरेत असलेल्या कुटुंबामध्ये यांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा त्या ठिकाणी शिक्षणाच्या संदर्भामध्ये सुसंस्कृत अशी लोकं फारशी दिसून येत नव्हती आणि तिथे मन्मथ स्वामीसारख्या एका माणसाने शिक्षणाचं जे अर्जन आहे ते खूप मोठ्या प्रमाणात केलेलं होतं. त्यांनी त्यांच्या बालवयामध्ये वेदांपासून ते अगदी सूत्रग्रंथांपर्यंत वाचन केलेलं होतं, त्याच्यावर त्यांनी अध्ययन केलेलं होतं, टीकाही केलेल्या आहेत. आणि या सर्व चिंतनातून त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये प्रामुख्याने गुरुगीता, ज्ञानबोध, स्वयंप्रकाश, अनुभव आनंद, शिवगीता आणि परमरहस्य यासारखे काही महत्त्वपूर्ण ग्रंथ लिहिलेले आहेत. आणि अशा ग्रंथांच्या माध्यमातून त्यांचं तत्त्वज्ञान जे आहे ते समोर येतं. या ठिकाणी प्रामुख्याने मला धार्मिक आणि नैतिक विचार मांडायचे आहेत. धर्म हे अध्यात्माचं साधन असतं आणि या धर्मामध्ये प्रामुख्याने ईश्वर ही संकल्पना महत्त्वाची मानली जाते. आणि ईश्वराच्या संदर्भानं जेव्हा विचार करतो तेव्हा मन्मथ स्वामीच्या साहित्यामध्ये मला शिव ही संकल्पना दिसून येते. शिव हीच त्यांच्यासाठी ईश्वर आहे, तीच खऱ्या अर्थानं मूळ तत्व आहे. या शिवाचं स्वरूप कसं आहे तर ते मन्मथ स्वामी म्हणतात हे शिव जे आहे ते लिंग स्वरूप आहे. या शिवालाच त्यांनी लिंगही म्हटलेलं आहे, शंकरही म्हटलेलं आहे. आणि एका ओवीमध्ये ते म्हणतात, शंकर जळी कष्टी भरला, पिंडी ब्रह्मांडी बिंबला, अलक्ष दृष्टीने लक्षिला, शंकरची शंकर. म्हणजे या पिंडामध्ये आणि या ब्रह्मांडामध्ये जो व्याप्त आहे तो खऱ्या अर्थानं कोण आहे, तो शंकर आहे. आणि या शंकराचं स्वरूप कसं असावं किंवा कसं आहे असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा ते उत्तर देतात, तो सगुणही आहे, तो निर्गुणही आहे. तो सगुणही आहे, निर्गुणही आहे. आणि अशा सगुण आणि निर्गुण स्वरूपामध्ये असलेल्या या पिंडामध्ये आणि या ब्रह्मांडामध्ये व्याप्त असलेल्या शिवाला जाणून घेणे, सत्य तत्वाला जाणून घेणे हेच खऱ्या अर्थानं आध्यात्मिक साध्य आहे असं त्यांना या ठिकाणी सुचवायचं आहे. परंतु हे आध्यात्मिक साध्य साधून घेत असताना नैतिक जीवन, नैतिक आचरणसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी नैतिक विचार जे मांडलेले आहेत ती खूप सारी आहेत. परंतु मी अगदी वेळेचं बंधन पाळून या ठिकाणी पाच मुद्दे मांडतो. त्यातला पहिला मुद्दा, मन्मथ स्वामी म्हणतात आपण संसाराचं बंधन टाळलं पाहिजे. सकाळी या ठिकाणी बाविस्कर सरांचं आपण किनोट ॲड्रेस ऐकलं आणि त्या ठिकाणी बाविस्कर सर यांनी जे नैतिक विचार मांडण्याचा प्रयत्न केला, जे अध्यात्माच्या संदर्भाने त्यांनी जाणीव जागृत ठेवण्याचा विषय मांडलेला आहे, तर त्या आधारावर मी एक अर्थ असा लावला आहे. जगण्यात नैतिकतेचे प्रतिबिंब दिसून येणे म्हणजे खऱ्या अर्थानं नैतिकता होय, खऱ्या अर्थानं अध्यात्म होय, असं शरद बाविस्कर सरांना या ठिकाणी सांगायचं असावं. जगण्यात नैतिकतेचे प्रतिबिंब दिसणे म्हणजे अध्यात्म, आणि हे जगण्यात प्रतिबिंब दिसणं कसं असतं याचा उल्लेख पंधरावे पंधराशे साठ काळामध्ये मन्मथ स्वामींनी या ठिकाणी करून ठेवलेला आहे. मन्मथ स्वामी म्हणतात संसार जगत संसारामध्ये जगत असताना जी बंधनं आहेत ही बंधनं खऱ्या अर्थानं अध्यात्मातीत अध्यात्माची बंधने आहेत आणि ही बंधनं टाळली पाहिजेत. परंतु अध्यात्मात आपण पाहतो की ही बंधनं लवकर तुटत नाहीत, हा संसार लवकर सुटत नाही, म्हणून त्यांनी त्याच्यावर एक विषय असा मांडला, जर संसार सुटत नसेल तर काय करावं, तर संतांची संगती सरा धरावी. संत हे सात्विक असतात, संत हे शुद्ध स्वरूपाचे असतात, संतांकडे आत्मज्ञान प्राप्त करण्याची शक्ती असते, संता संतांकडे सत्याचं अन्वेषण करण्याची शक्ती असते. आणि म्हणून या ठिकाणी मन्मथ स्वामींनी ज्या लोकांचा संसार तुटत नाही त्या लोकांना उपदेश केलाय, संतांची संगती धरली पाहिजे. परंतु याचा अर्थ संसार सुटतो असाही नाही. म्हणून मन्मथ स्वामी पुढे जाऊन म्हणतात, संसार धंदा सर्व काही करा, ध्यानी निज ध्यास धरा. म्हणजे निज मूळ तत्व काय आहे हे लक्षात ठेवा आणि हा संसार तुम्ही चालू ठेवा, काही वेगळं होणार नाही. संसार करत करत अध्यात्माकडे जाऊ शकता, असा एक विचार या ठिकाणी मन्मथ स्वामींनी दिलेला आहे. या ठिकाणी तिसरा मुद्दा मांडतो. या ठिकाणी मन्मथ स्वामींनी आवर्जून संसारिक जीवन जगत असताना काम प्रवृत्तीला बळी पडू नका असं म्हटलेलं आहे. आजकाल आपण या सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत आहोत, काम प्रवृत्तीला बळी पडताना अनेक लोक दिसत आहेत. वास्तविक पाहता आजच्या या समाजामध्ये मानवी आचरणाच्या अनुषंगाने जेव्हा विचार करतो तेव्हा काम वासना ही अत्यंत मोठी अशी एक समस्या बनत चाललेली आहे. आणि या अनुषंगाने तेव्हाही संतांनी विचार केला होता. मन्मथ स्वामी म्हणतात, कामे नडिले जनाला अंतर पडे परमार्थाला, कामे नडिले जनाला अंतर पडे परमार्थाला, कामे केले देशी धोडी धडी फिरवी संसार बोंधडी, कामे नडिले थोरासी इतरांची गती कैसी. या कामवासनेप्रती अनेक लोक आपलं जीवन गमावून बसलेले आहेत. मोठे मोठे राजे महाराजे आपण पाहिलेले आहेत, त्यांनी काम प्रवृत्तीला बळी पडल्यामुळे त्यांचं राज्य वैभव सगळं नष्ट होऊन गेलेलं आहे. अशा या लोकांना या ठिकाणी समोर ठेवून मन्मथ स्वामी म्हणतात तुमची माझी काय गत असू शकते, म्हणून या काम वासनेपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि म्हणून मन्मथ स्वामी म्हणतात आपण वैराग्याची कास धरावी, ज्यासी वैराग्य नसे स्थिर हृदी हळहळ आणि चिंता. म्हणून वैराग्याचं साथ आपण धरली पाहिजे, असाही पुरस्कार मन्मथ स्वामींनी केलाय. शेवटचा मुद्दा, मन्मथ स्वामी म्हणतात हे सगळं करत असताना महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आत्मसाक्षात्कार. आणि आत्मसाक्षात्कार करणं म्हणजे दुसरं तिसरं काही नाही मित्रांनो, मन्मथ स्वामींच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर माझ्यामध्ये काय दोष आहेत हे जाणून घेणं, माझ्यामध्ये काय दोष आहेत हे जाणून घेणं म्हणजे खऱ्या अर्थानं आत्मसाक्षात्कार होय. जेव्हा आपल्यातले दोष आपल्याला लक्षात आले तेव्हा ते दोष कसे दूर करता येतील, त्या दोषाचं कारण काय असतं हे सगळं आपल्याला लक्षात येईल. आणि कोणताही माणूस जन्मतः मूर्ख नसतो, त्याला सगळं कळतं, तो सुज्ञ असतो. आणि आपल्यामध्ये हे दोष आहेत हे एकदा मान्य झाले की त्या दोषाचं कारण काय आहे हे शोधण्याचं तो काम करतो. दोषाचं कारण लक्षात आलं तर त्या दोषाच्या कारणापासून वाचण्याचा तो प्रयत्न करतो, अर्थात तो शुद्ध आणि सात्विक बनण्याचा प्रयत्न करतो. आणि शुद्ध आणि सात्विक बनणे हाच खऱ्या अर्थानं अध्यात्माचं ध्येय आहे, हे या ठिकाणी मन्मथ स्वामींना सुचवायचं आहे. या ठिकाणी पेपर वाचण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद.